रुपल ताई.
बस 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 बस, 2 मिनट रुको. ये खोलो जरा.
तर काय सांगाल, आज खैराच्या लाकडाची तस्करी पकडण्यात आलेली आहे, काय नक्की प्रकार आहे?
ॲक्च्युली काय आहे की काल आम्हाला गुप्त बातमीच्या आधारे माहिती मिळाली होती की कळंबोली सर्कलला एक म्हणजे खैर जातीचा सोलिव माल घेऊन एक ट्रक येते आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही सापळा लावला आणि त्या सापळ्याच्या अनुषंगाने रस्त्यावर तिथं चौकात उभा असताना तिथं गाडी आल्यानंतर आम्ही तिला चेक केली, थांबवली आणि तिला चेक केली तर त्याच्यामध्ये खैर माल मिळून आला. त्याच्या आधारे त्यांच्याकडे ड्रायव्हर आणि किन्नरकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की या मालाबाबत आमच्याकडे कोणतीही कागदपत्र नाही. त्या आधारे मग आम्ही त्यांना गाडी आणि ते आरोपी दोघांनाही मालासह इथं जप्त करून म्हणजे ताब्यात घेऊन इकडे चौकशीसाठी आमच्या कार्यालयात आणलं. त्या आधारे सदर मालाची पूर्ण मोजदाद आम्ही जागेवर केली आणि त्या अनुषंगाने टोटल माल जवळजवळ 10,140 टन म्हणजे किलो आणि त्या मालाची किंमत जवळजवळ 6 लाख रुपये अंदाजे बाजारभाव मार्केटच्या भावात आहे. तर त्या अनुषंगाने तो माल ताब्यात घेऊन आज पूर्ण कारवाई झालेली आहे. त्यामध्ये जो माल आहे त्याच्यावर जप्ती शिक्का मारून आम्ही त्याचं वजन वगैरे त्याची मेजरमेंट घेतलेलं आहे आणि तो ताब्यात घेऊन आरोपींना आता पुढे म्हणजे त्यांच्याच आम्हाला या गुन्ह्यामध्ये कोण कोण आरोपी आहेत त्याचा शोध घेणं आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातून आता आरोपींना अगोदर आम्ही आता त्यांची मेडिकल वगैरे केलेली आहे, आता त्यांना कोर्टासमोर हजर करणार आहोत. आणि
तर माल कुठून कुठे येत होता?
तो माल चिखली गुजरात येथून चिपळूणला वाहतूक होणार होता. तर आपण
यात आणखीन काही आरोपी?
हो, अजून आरोपीचं म्हणजे त्याच्यामध्ये अजून कोण कोण सामील आहे त्याची आम्हाला डिटेल माहिती घेण्यासाठी आम्ही त्यांना आता पीसी मागणार आहोत, म्हणजे फॉरेस्ट कस्टडी तर ती मागणार आहोत. त्या अनुषंगाने 7 दिवसाची आम्ही कस्टडी मागितली, कोर्टाकडे मागणी करणार आहोत. त्या अनुषंगाने पुढील तपास आम्ही करणार आहोत.
माल कुठून आलेला आणि कुठे चाललेला?
हो, चिखली गुजरात राज्यातून तिकडनं आलेला होता भरून आणि तो जाणार होता चिपळूणला.
त्याच्या पाठीमागे कोणाचा हात?
नाही, आता त्याचा शोध घेतला जाईल.